त्यांचा प्राणाची आहुती लावून मराठा आरक्षण मिळावं त्याकरिता लढा उभा केला, त्याला संपूर्णपणे पाठिंबा आमचा असल्यामुळे मराठा बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात मला मराठवाड्यामध्ये आमंत्रित केलेलं आहे आणि ही मैत्री गाव लेवलपर्यंत पोहोचावी त्याकरिता हा दौरा आहे. अजूनही याचं कसलंही राजकीय रूपांतर आम्ही केलेलं नाही आणि जो जातीय सलोखा आज निर्माण होतोय, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, बाबासाहेब आंबेडकरांचा प्रबुद्ध भारत जो निर्माण होतोय त्याकरिता आम्ही लोकांमध्ये जात आहोत आणि मराठवाड्याच्या नंतर विदर्भामध्ये आम्ही जाणार आहोत.
खरं तर
आता ही मैत्री लवकरच राजकीय मैत्री होईल असं एक चर्चा आहे.
नक्कीच ज्या पद्धतीने आज मनोजदादा जरांगेंचं भांडण आहे तसंही आमचंही भांडण आहे की आमचा खरा प्रतिनिधी आज उरलेला नाही. अनुसूचित जातीचे 29 जागा आज महाराष्ट्रामध्ये आरक्षित असताना त्यातल्या 15 जागा तर बीजेपीने चोरलेल्या आहेत. म्हणजे जो पक्ष हे सांगतो की आम्ही संविधान हटवणार आहोत, म्हणजे स्वतः पंकजा मुंडेंनी हे भाषण केलं, त्यांच्याच मतदारसंघामध्ये बीजेपी आरक्षित जागावर उमेदवार उभा करते आणि निवडून आणते. माझं म्हणणं आहे की जी बीजेपी संविधान हटवण्याची बाता करते, आरक्षण संपवण्याची बाता करते, त्यांना आरक्षित सीटावर त्यांचा माणूस उभा करण्याचा नैतिक अधिकार पोहोचतो का? आणि म्हणून जिथे जिथे बीजेपी 15 जागेंवर बीजेपी आहे, त्या 15च्या 15 जागेवरनं अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या जागेवरनं बीजेपीला आम्ही पाडणार आहोत आणि तिथे आमचा खरा प्रतिनिधी जो विधानसभेमध्ये आमच्या समाजावर झालेला अन्याय अत्याचाराची वाचा फोडेल असा उमेदवार आम्ही तिथे पाठवणार आहोत.
पाडण्यासाठी प्लॅन काय तयार केला तुम्ही?
आम्ही पाडण्यासाठी नाही, निवडण्यासाठी प्लान तयार केलेला आहे. आमचे खरे प्रतिनिधी निवडले जातील अशा पद्धतीने आम्ही मराठा, मुस्लिम, बौद्ध ज्यांना आपण महार कन्व्हर्टेड बुद्धिस्ट म्हणतो, त्याने लिंगायत समाजाची, मातंग समाजाची, माळी समाजाची या समाजाला आम्ही एकत्रित करून त्यांना आम्ही सांगत आहोत की आता हे जे पक्षीय राजकारण सुरू आहे, महायुती, महाआघाडी, हे आता कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे आणि खरी प्रतिनिधी आपण पाठवले पाहिजे.
खरं तर
यासाठी आणखीन काही मित्रपक्षांना सोबत घेणार?
नाही, आम्ही मित्र पक्ष वगैरे आम्ही त्या पद्धतीने बोलणी करत नाही आहोत. आम्ही समाजालाच मित्र बनवत आहोत आणि ज्या दिवशी समाज आमचा मित्र होईल त्यावेळेस आम्हाला हे पक्षीय राजकारण, हे या लोकांनी जे डुअल पॉलिटिकल पार्टीचं राजकारण सुरू केलेलं आहे की महायुतीला हटवायचं असेल तर महाआघाडी, महाआघाडीला हटवायचं असेल तर महायुती, हा जो खेळखंडोबा सुरू झालेला आहे की हा नसेल तर हा घ्या, तर हे आपल्याला कुठेतरी थांबवायचे, बंद करायचंय आणि महाराष्ट्राचा खरा आवाज आम्हाला विधानसभेमध्ये पाठवायचा आहे.
म्हणूनच मग तिसऱ्या आघाडीची तयारी सुरू आहे का असं बोललं जात आहे?
तिसरी आघाडीच्या त्या ज्या बैठका सुरू आहेत, खरं तर आम्ही जसं सांगितलं की आम्ही समाजासोबत बैठका त्या पद्धतीने सुरू आहेत, आमच्या मुस्लिम समाजासोबत बैठका सुरू आहेत आणि ज्यांच्यासोबत आमच्या हे बैठका सुरू आहेत त्यांचा कोणता पक्ष नाही आहे. मनोजदादांचा पक्ष नाही आहे, माझा अजून पक्ष नाही आहे, मुसलमानांसोबत ज्यांच्यासोबत आमच्या बैठका सुरू आहेत त्यांचा कोणता पक्ष नाही आहे, लिंगायतांसोबत ज्यांच्या आमच्या बैठका सुरू आहेत त्यांचा कोणता पक्ष नाही आहे, आमचे अण्णाभाऊ साठेंचे नातू आहेत, त्यांचाही कोणता पक्ष नाही आहे. त्यामुळे अजूनही आम्ही पॉलिटिकल पार्टीजच्या राजकारणामध्ये अजून आम्ही त्या पद्धतीने तयारी केलेली नाही. पण येणाऱ्या विधानसभेमध्ये ही सगळी एकत्रित येऊन आम्ही सामोरे जाऊ असं चित्र आहे.
5 ऑगस्टला Devendra Fadanvis मातोश्रीवर जाऊन आल्याचा दावा वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केली. याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? काय वाटते, भविष्यामध्ये राजकीय समीकरण बदलतील असं वाटतंय सगळे?
बघा, जी लोक म्हणजे इतके वर्ष त्या पार्टीमध्ये होते ते एका रात्रीत ती पार्टीतनं बाहेर पडू शकतात, तर पुन्हा ते जाऊही शकतात. त्यामुळे मला वाटतं पॉलिटिकल मॉरॅलिटी यांच्यामध्ये राहिलेली नाही, राजनैतिक नैतिकता यांच्यामध्ये नाही. मला वाटतं पॉलिटिक्समधनं मॉरॅलिटीच, नैतिकताच कुठेतरी गायब होत चाललेली आहे. आणि म्हणून आम्हाला उद्या यांनी बीजेपी सोबत किंवा Devendra Fadanvis सोबत सत्ता जरी स्थापन केली तरी महाराष्ट्राच्या जनतेला कुणालाही शॉक बसेल अशी चित्र नाहीये. कारण ती तयारी महाराष्ट्राच्या जनतेची आहे की हे लोक कधीही एकत्र होतील, कधी एकत्र होतील. आणि म्हणून आज हे जे नाटक या लोकांचं सुरू आहे की तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करेन, हे कुठेतरी आता बंद झालं पाहिजे. आणि खरा चित्र, खरं चेहरा या लोकांचा, या पक्षाचा लोकांसमोर आणला पाहिजे आणि आमचे खरे प्रतिनिधी विधानसभेमध्ये गेले पाहिजे.
आता भाजपच्या वतीनं बुद्धिस्ट मतं आकर्षित करण्यासाठी किरेन रिजिजू महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेले आहेत. काय वाटते, त्यांच्या दौऱ्याचा प्रभाव होईल आणि बुद्धिस्ट मतांचं भाजपकडं असं परिणाम?
मला वाटतं बौद्धच नाही तर यावेळेस बौद्ध, मराठा, मुस्लिम ही कुणीही भाजपला मतं देणार नाही. यांचा जो किरण रिजिजूंना महाराष्ट्रामध्ये फिरवण्याचा जर प्रयत्न असेल, मला वाटतं काही वेळा आमच्याही आंबेडकर फॅमिलीतले एक दोन सदस्य यांच्या गळ्याला लागण्याचा प्रयत्न ते करत होते, परंतु त्यांचा हा प्रयत्न आता अयशस्वी ठरणार आहे. आणि एकही बौद्ध, आंबेडकराईट बुद्धिस्ट हा कधीही बीजेपीला कधीही फेवर करणार नाही, त्यांच्याकडे कधी आकर्षित होणार नाही. मला वाटतं आपल्याच हिंगोलीमध्ये अशाच एका आमदारानं इथे विपश्यना केंद्राचं उद्घाटन करायचा डाव मांडला होता, तिथे बौद्धांनी पाठ फिरवली आणि तिथे मग यांना आदिवासी असतील, लमाणी असतील, तेही लोक पेड आणावे लागले. आणि म्हणून आज जे चित्र आहे की बौद्ध यांच्या प्रचाराला कधीही बळी पडणार नाही.
बरं, स्त्री आघाडी म्हणून तुम्ही राजकीयदृष्ट्या पुढे येत आहे, तितके दिवस तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये होताच, परंतु आता हे जे उमेदवारी वाटप होणार आहे तिथं वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व कसं असणार आहे आरक्षित जागावर किंवा इतर ज्या जागा असणार?
जी, ज्या पद्धतीने महाराष्ट्राची जडणघडण आहे, ज्या पद्धतीने आम्ही कॅडर बेस लोक आहोत, त्या पद्धतीने ज्या पद्धतीने मान्यवर काशीरामजी सांगायचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे की जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, अशा पद्धतीने प्रोपोर्शनेटली आम्ही त्या पद्धतीने प्रत्येक समाजाला त्याचं प्रतिनिधित्व मिळेल अशा पद्धतीने जाऊ.
कधीपर्यंत ह्या उमेदवाऱ्या वगैरे जाहीर होतील? कारण जवळपास इतर जे महाविकास आघाडी महायुती जवळपास फायनल झालं त्यांचं बोलणं वगैरे, या नवरात्रोत्सव काळामध्ये त्यांच्या उमेदवाऱ्या जाहीर होणार, तुमच्या कधी होतील जाहीर?
दसरा मेळाव्याला मनोजदादा त्यांचा निर्णय घेणार आहेत आणि त्याच वेळेस आम्ही विजयादशमी साजरी करत असतो आणि त्याही वेळेस आम्ही विजयादशमीला या विजयाचा संपूर्ण प्लॅन आम्ही महाराष्ट्रासमोर ठेवू.
दसरा मेळाव्यातून Manoj jarange patil काही घोषणा करणार आहेत?
त्यांचा प्रश्न मी त्याला उत्तर देऊ शकणार नाही, पण नक्कीच आमची आशा आहे आणि सगळ्यांचे डोळे त्या ठिकाणी लागलेले आहेत की नक्कीच एक नवीन महाराष्ट्र या माध्यमातून बघायला मिळेल.
ते तुम्ही आता म्हटले की ती भूमिका त्यांची स्पष्ट करण्यात नेमकी काय भूमिका असणार आहे, तुम्हाला काय वाटतं?
आमची ज्या पद्धतीने बोलणी चाललेली आहेत म्हणून आम्ही काही 12 ऑक्टोबरसाठी ते राखीव ठेवलेलं आहे की 12 ऑक्टोबरला नक्की काय होणार आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून राहिलेलं आहे, त्यामुळे मी आत्ताच ते डिस्क्लोज करणार नाही.
तुम्हाला काय वाटतं तिसऱ्या आघाडीसोबत कोण कोण तुमच्या सोबत येऊ शकतं आणि असणार आहे?
आम्ही ते त्याच पद्धतीने सांगितलं की आमच्यासोबत मराठा असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, लिंगायत असेल, माळी असेल, मातंग असेल, बौद्ध असेल, ही लोक आमच्यासोबत असतील.
राज्यातले काही प्रमुख नेते तुमच्या गळाला लागू शकतात का?
आम्ही या नेत्यांना वैतागूनच हे सगळे पर्याय देतोय आणि मुद्दा म्हणून त्या नेत्यांनाच, ज्या नेत्यांनी कधी आमचा आवाज उचलला नाही, अशा नेत्यांना आम्ही सोबत मांडीला मांडी लावून कसं बसू शकतो?
तुम्ही यशस्वी याच्यामध्ये व्हाल असं तुम्हाला कसं वाटते? नेमकं मुद्दे काय आहेत महत्वाचे 2-3 मुद्दे?
काय मुद्दे आहेत की ज्या आधारे ही अलायन्स
हा, त्या आधारे की तुम्ही म्हणता की आम्ही यशस्वी होईल.
नक्कीच एक तर मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. आमचे संपूर्ण जे काही कॅन्डिडेट्स आहेत त्यांचा पहिला उद्देश हा असेल की जर ते विधानसभेमध्ये गेले तर मराठा आरक्षणाचा मुद्दा ते लावून धरतील. त्यानंतर न्यू एज्युकेशन पॉलिसीला आम्ही विरोध करणार आहोत. ज्या पद्धतीने आज न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून अडाणीला सगळ्या जमिनी दिल्या जात आहेत याला आम्ही विरोध करणार आहोत. आणि एक समान शिक्षण पद्धती या महाराष्ट्रामध्ये लागली पाहिजे. ज्या पद्धतीने आज Devendra Fadanvis आंची मुलं शिक्षण घेत आहेत, या मंत्र्यांची मुलं शिक्षण घेत आहेत, ते समान शिक्षण आमच्याही मुलांना मिळालं पाहिजे. असं एकच शिक्षणाचं धोरण या महाराष्ट्रामध्ये असलं पाहिजे. शेतीविषयक धोरण जे बाबासाहेब आंबेडकरांनी आखून दिलेलं आहे ते लागू झालं पाहिजे. पब्लिक सेक्टर्स आज ज्या पद्धतीने विकले जात आहेत ते थांबवलं पाहिजे आणि जो काही बॅकलॉग आहे तो बॅकलॉग लगेच भरला पाहिजे. असे अनेक मुद्दे घेऊन आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर जाणार आहोत.
तिसऱ्या आघाडीचा
खरं तर Manoj jarange patil यांचं आंदोलन मागच्या वर्षभरापासून चालू आहे आणि त्याचीच कोणीतरी कॉपी पेस्ट मारते अशी चर्चा सोशल मीडिया करते. तुम्ही ह्या सोशल मीडियाकडे कसं बघता?
सोशल मीडियाचं तर मला माहिती नाही, परंतु जरांगेंच्या ऑपोजिट एक काउंटर आंदोलन उभं करण्याचं काम सागर बंगल्याच्या इशाऱ्यावरनं सुरू असतं आणि काल परवा आपल्याच टीव्हीच्या माध्यमातून दिसलं की हे कशा पद्धतीने यांचं चरित्र आहे. आणि म्हणून यांचं भांडण लावण्याचं जे काम आहे की मराठा आणि ओबीसी मध्ये भांडण झालं पाहिजे, आज मराठाही जागृत झालेला आहे आणि ओबीसीही जागृत झालेला आहे. कुठेही त्या पद्धतीने कलह, कुठेही त्या पद्धतीने दंगली महाराष्ट्रात होत नाहीत. म्हणून मग त्यांनी मराठा वर्सेस बौद्ध चाचपणी केली की यांच्यात तरी दंगली होत आहेत का, तर तेही झालं नाही. त्यामुळे यांची जी आंदोलन आहेत हे कुठेतरी स्पॉन्सर्ड आहेत, प्रायोजिक आहेत. सागर बंगल्यावरनं हे सगळे नियंत्रित केले गेलेले आहे.
तिसऱ्या आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार आहे? काय झालं यावर?
आमचं तिसऱ्या आघाडीचं तर माहिती नाही, परंतु आज ज्या पद्धतीने आम्ही जर रिझल्ट दिला तर आमचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा मनोजदादा जरांगे असतील.